Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भर पावसात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आमदार अशोक पवार उतरले रस्त्यावर. तळेगाव ढमढेरे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी भर पावसात दीड तास रस्त्यावर उतरून आमदार अशोक पवारांनी वाहतूक कोंडीतून नागरिकांचा मार्ग केला मोकळा. पुणे जिल्ह्याच्या तळेगाव ढमढेरे येथे आठवडे बाजार व पाऊस असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. आमदार अशोक पवारांनी स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्यासाठी सुमारे दीड तास न्हावरे ते शिक्रापूर मार्ग, कासारी फाटा ते तळेगाव ढमढेरे, राहू ते तळेगाव ढमढेरे रोडवरील झालेल्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना रस्ता मोकळा करून दिला.
आज या ठिकाणी कासारी असेल किंवा विठ्ठलवाडी किंवा नावरा असेल, या चौकामध्ये एवढं ट्रॅफिक जाम झालं, पण भर पावसात आमचे आमदार, कार्यसम्राट आमदार अशोकबापू पवार यांनी स्वतः ट्रॅफिक काढून देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल अशोकबापू पवार यांचं आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.